सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजार भाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर खूपच कमी सबस्क्रायबर आहे. त्यामुळे आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती एक हजार क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊ हजार पाचशे क्विंटल. उमराणे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार एकशे तीस क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार चारशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सटाणा. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊशे एकोणपन्नास क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार चारशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार पाचशे साठ क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.